नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. स्वामी सेवा करत असताना आपल्याला भरपूर संकेत स्वामी देत असतात, पण ते संकेत आपण ओळखू शकत नाही. जे नवीन सेवेकरी आहेत त्यांच्या पटकन लक्षात येत नाही की स्वामी काय संकेत देत आहेत, कशा प्रकारे संकेत देत आहेत. तर हे संकेत स्वामी कसे देतात? स्वामी प्रत्यक्ष तर आपल्यासमोर येऊन उभे राहू शकत नाहीत किंवा आपली तेवढी पात्रता नाही की स्वामी प्रत्यक्ष रूपी आपल्याला समोर उभारून दर्शन देतात. पण जे स्वामींची खरंच मनापासून सेवा करतात, स्वामींची मनापासून भक्ती करतात, मनामध्ये स्वामींच्या खूप भाव असतो, तर त्यांना स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपात प्रत्यक्षही दर्शन देत असतात. कुठल्या ना कुठल्या रूपात स्वामी त्यांच्यासमोर येऊन प्रकट झालेले असतात, पण ते आपण कधी कधी ओळखू शकत नाही. आपल्यासमोरून ती जेव्हा वेळ निघून जाते तेव्हा आपल्या लक्षात येतं की नाही, ते स्वामीच होते जे आपल्यासमोर जो माणूस उभा होता किंवा जी स्त्री उभी होती, जो व्यक्ती आपल्यासमोर होता, तर ते स्वामीच होते. स्वामीच दुसऱ्या माणसांचं रूप घेऊन आपल्यासमोर आले होते. तर असे बरेच संकेत आपल्याला स्वामी सेवेत स्वामी आपल्याला देत असतात. आपण जी सेवा करतो तर त्याचंच हे फळ म्हणून स्वामी आपल्याला संकेत देत असतात. तर ते संकेत कोणते असतात? तर सगळ्यात पहिला संकेत स्वामींचा असतो, आपण जेव्हा नवीन नवीन स्वामींची सेवा चालू करतो, जेव्हा आपण नवीन सेवेमध्ये आलेलो असतो, तर तेव्हा सगळ्यात पहिला संकेत स्वामींचा असतो की दिव्यामध्ये फूल तयार होणे. फूल असो किंवा मग ती ओमसारखी आकृती असू दे किंवा चंद्रासारखी असू दे किंवा एखाद्या वृक्षासारखी आकृती, पादुकांसारखी आकृती, त्रिशूळासारखी आकृती, वेगवेगळ्या प्रकाराच्या आकृत्या तयार होत असतात. फुलपाखरूची आकृती, जसा आपल्या मनामध्ये भाव असतो. एक एक वेळेला तर असं होतं की आपल्या मनामध्ये जो विचार चालू आहे किंवा एखादी गोष्ट जी आपण स्वामींना बोलत आहोत त्या गोष्टीवर स्वामींकडून मार्गदर्शन मागत आहोत, तर त्याच गोष्टीचं चिन्ह आपल्याला त्या दिव्यामध्ये दिसतं. जर समजा एखादी गोष्ट तुमच्या मनात आहे आणि तुम्ही स्वामींना म्हणताय की स्वामी माझं हे काम होऊ दे, स्वामी माझं हे काम मला खूप महत्त्वाचं आहे आणि या कामामधून मला थोडंफार यश मिळू दे, तर त्यामध्ये तुम्हाला आशीर्वादरूपी काहीतरी फूल दिसेल किंवा चंद्रासारखी आकृती दिसेल किंवा ओम दिसेल, तर समजून जावं की तुमचं ते काम झालेलं आहे. तर अशा प्रकारे दिव्यामधून पण स्वामी आपल्याला संकेत देत असतात. त्यामुळे घरामध्ये सकाळ संध्याकाळ दिवा आपण तेवत ठेवला पाहिजे. सकाळी दिवा अगरबत्ती तर आपण करतोच, पण संध्याकाळीसुद्धा आपण घरामध्ये दिवा लावला पाहिजे. तर सर्वात पहिला संकेत स्वामींचा दिव्यामधून स्वामी आपल्याला संकेत देत असतात. दुसरा संकेत स्वामींचा असा की आपण स्वामींना जी फुलं ठेवतो तर ती फुले आपण एखादी स्वामींसमोर प्रार्थना म्हटली किंवा मनातली एखादी इच्छा स्वामींसमोर व्यक्त केली आणि पटकन ते फूल जेव्हा पडतं आपल्यासमोर तेव्हा स्वामींचा हा शुभ संकेत समजावा की तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होणार आहे, तुमची प्रार्थना स्वामीपर्यंत पोहोचली आहे आणि लवकरात लवकर ती इच्छा स्वामी तुमची पूर्ण करणार आहेत. अशा प्रकारचा हा स्वामी आपल्याला शुभ संकेत देत असतात. जेव्हा आपण स्वामींकडे प्रार्थना करत असतो, एखादी गोष्ट मागत असतो किंवा तुमच्यावर काहीतरी संकट आलेलं आहे आणि तुम्ही स्वामींना ते सांगताय आणि अचानक स्वामींच्या मूर्तीचा किंवा फोटोवरचा फूल पडला तुमच्यासमोर, तर समजावं की ते संकट, त्या संकटामधून स्वामी तुम्हाला तारून नेतील किंवा त्या संकटाला घाबरण्याचं काही कारण नाही. किंवा एखादी इच्छा तुम्ही व्यक्त केला आणि ते फूल खाली पडलं असेल तुमच्यासमोर, तुमच्यासमोर पडू दे किंवा बाजूला पडू दे किंवा स्वामींच्या जवळच ते फूल पडू दे, तर ते फूल स्वामींनी आशीर्वाद रूपी आपल्याला दिलेलं असतं. तर ते स्वामींचा तो एक शुभ संकेत आहे, फूल पडणे. तर अशा प्रकारे स्वामी आपल्याला हा दुसरा शुभ संकेत देत असतात. तर तिसरा शुभ संकेत स्वामींचा असा आहे की आपण जेव्हा घरातून बाहेर पडतो तेव्हा आपल्याला प्रत्येक ठिकाणी स्वामी दिसत असतात. गाडीवर म्हणा किंवा एखाद्या मंदिरात म्हणा किंवा एखाद्या दुकानात तुम्ही गेला त्या दुकानामध्ये तुम्हाला स्वामी दिसत आहेत किंवा मोबाईलवर कोणाच्या तरी तुम्हाला स्वामी दिसत आहेत किंवा एखादं स्वामींचं मठ तुम्हाला दिसलेलं आहे, दत्त महाराजांचं मंदिर तुम्हाला दिसलेलं आहे. अशा वेगवेगळ्या ठिकाणी स्वामी तुम्हाला दिसू लागतात. तेव्हा समजून जावं की हा स्वामींचा एक शुभ संकेत तुम्हाला आहे. स्वामी तुम्हाला याद्वारे एक शुभ संकेत देत आहे. तो असा संकेत आहे की स्वामी प्रत्येक ठिकाणी तुमच्या सोबत आहेत. तुम्ही जी गोष्ट मनात विचार करत आहात, ज्या गोष्टीची तुम्ही इच्छा मनात धरलेली आहे, तर त्या गोष्टीसाठी, तुमच्या त्या प्रार्थनेसाठी तुम्ही जी काही सेवा करताय स्वामींची, तर त्या सेवेरूपी स्वामी तुमच्या सोबत आहेत आणि ते तुम्हाला त्या गोष्टीची जाणीव करून देत आहे. प्रत्येक ठिकठिकाणी तुम्हाला स्वामी दिसत आहे, तर तुम्हाला स्वामी हे संकेताद्वारे सांगत आहेत की मी तुझ्या सोबत आहे, मी तुझ्या पाठीशी आहे. तर हे स्वामी आपल्याला सांगत असतात. स्वामी आपल्याला आता असं प्रत्यक्ष रूपी येऊन आपल्यासमोर तर आपल्याला काही सांगणार नाहीत, पण स्वामींचे हे काही संकेत आहेत, त्याद्वारे स्वामी आपल्याला त्यांची पदोपदी ते आपल्यासोबत आहेत याची जाणीव स्वामी आपल्याला करून देत असतात. त्यामुळे हे संकेत आपल्याला दिसत असतात. आपण जेव्हा घरामध्ये रोज स्वामींची नित्यसेवा करत असतो किंवा दुसरी कोणतीही सेवा जर तुम्ही घरामध्ये करत असाल स्वामींची, तर तेव्हा घरामध्ये एक प्रसन्न वातावरण तयार होतं आणि एक वेगळीच ऊर्जा घरामध्ये निर्माण होते त्यावेळी. तर तेव्हा आपल्याला काय होतं, एक अचानक असा सुवास येतो घरामध्ये. तुम्ही कुठेही घरातल्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये असाल तेव्हा तुम्हाला अचानक असा सुवास येतो किंवा मंदिराजवळ तुम्ही बसला आहात तर तुम्हाला अचानक असा सुवास येतो. तो सुवास तुमच्या घरामध्ये तशी अगरबत्ती नाही किंवा धूप नाही किंवा दुसरं कोणताही किंवा सेंट वगैरे तुमच्या घरामध्ये तशा प्रकारचा नाही, तरीसुद्धा तुम्हाला एक छान असा सुवास येतोय, अशी एकदम झुळूक येते त्या सुवासाची. तर तो सुवास म्हणजे स्वामींचा वास. स्वामी तुमच्याजवळ प्रत्यक्ष रूपी त्यावेळी हजर असतात. तर हा एक खूप चांगला संकेत स्वामी आपल्याला देत असतात. तो सुवास मग चंदनाचा असू शकतो किंवा हिना अत्तराचा असू शकतो, चाफ्याचा असू शकतो. अशा वेगवेगळ्या आपण कधीही त्या सुवासाचा एवढा चांगला सुवास आपण कुठेच कधीच अनुभवला नसेल, असा तो काही वेगळाच अनुभव असतो त्या सुवासाचा. कुठेच आपण तो सुवास अनुभवला नसेल अशा प्रकारचा छान सुगंध त्यावेळी सगळीकडे आपल्या पसरलेला असतो आणि तो काही क्षणासाठीच असतो, काही सेकंदासाठी तो सुवास असतो सगळीकडे. तर अशा प्रकारचा सुगंध जेव्हा आपल्याला येतो तेव्हा समजून जावं की स्वामी प्रत्यक्ष रूपी आपल्या जवळ आहेत, आपल्या सोबत आहेत. तर अशा प्रकारे देखील स्वामी आपल्याला संकेत देत असतात की तुझ्या घरामध्ये मी आहे, तुझ्या घरामध्ये मी प्रत्यक्ष रूपी वावरत आहे. अशा प्रकारे तो आपल्याला एक संकेत स्वामी देत असतात. तर पुढचा संकेत स्वामींचा असा आहे की स्वप्नामध्ये स्वामी दृष्टांत देतात. भल्या भल्या माणसांना स्वामी स्वप्नामध्ये दृष्टांत देत नाही. ते कितीतरी वर्ष स्वामींची सेवा करत असतात, कितीतरी महिने स्वामींची सेवा करत असतात आणि काही काही लोकांना जे 10-15 दिवसच झालेत स्वामींच्या सेवेमध्ये आहेत तर त्यांना स्वामी प्रचिती किंवा दृष्टांत देत असतात स्वप्नामध्ये येऊन. आणि काही काही भक्त असे आहेत की बरेच वर्ष झाले, बरेच महिने झाले ते स्वामींची सेवा करतायत, स्वामींना सांगतायत आम्हाला दर्शन द्या, तरी पण त्यांना स्वामी दर्शन देत नाही. ही एक वेगळीच स्वामींची लीला असते. आता त्यांची लीला आपण समजू शकत नाही, तर स्वामींची ही एक वेगळी आगळीच लीला असते. तर स्वामी स्वप्नामध्ये दृष्टांत देणे हा पण एक खूप चांगला आणि शुभ संकेत आहे स्वामींचा. ज्यांना स्वामी स्वप्नामध्ये दृष्टांत देत असतील ते खूप भाग्यवान आहेत माणसं, ज्यांना स्वामी प्रत्यक्ष रूपी स्वप्नामध्ये दृष्टांत देतात. स्वामी स्वप्नामध्ये दृष्टांत देणे खूप चांगला संकेत आहे, खूप शुभ संकेत आहे. कुठल्याही रूपात स्वामी आपल्याला येऊन स्वप्नामध्ये दर्शन देत असतात. मग ते एखाद्या म्हाताऱ्या आजोबाच्या रूपात समजा किंवा एखाद्या व्यक्तीच्या रूपात किंवा एका म्हाताऱ्या स्त्रीच्या रूपात, कोणत्या ना कोणत्या रूपात स्वामी तुम्हाला दर्शन देत असतात. किंवा प्रत्यक्ष रूपी त्यांचा जो रूप आहे, त्यांचा जो अवतार आहे, त्या रूपामध्ये देखील स्वामी आपल्याला दर्शन देत असतात. फक्त आपली सेवा वाढवली पाहिजे आणि त्या स्वामींच्या दर्शन स्वामी आपल्याला दिलं पाहिजे, एवढी आपली पात्रता झाली पाहिजे, एवढी आपण सेवा केली पाहिजे. तर सगळ्यांनी भरपूर स्वामींची सेवा करा, मनोभावे स्वामींची सेवा करा तर स्वामीही तुम्हाला अशा प्रकारचे संकेत नक्कीच देतील. आणि तुम्हाला अशा प्रकारचे संकेत स्वामी देत असतील तर कमेंटद्वारे ते अनुभव देखील तुम्ही शेअर करा, जेणेकरून एक नवीन सेवेकरी आपल्यामध्ये झाला पाहिजे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, स्वामीही तुम्हाला अशा प्रकारे संकेत देत आहेत का, तर नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.